दसरा मेळाव्यात ठाकरेंची सभा गाजवणाऱ्या sushma andhare सध्या चर्चेचा विषय बनल्यात.
कठीण आहे. आईला चितन
पण या sushma अंधारेंचा एक जुना video सध्या सोशल मीडियावरती वेगानं व्हायरल होतोय.
sushma Andhare आली की म्हणतात शिव शिवसेना
या व्हिडिओमध्ये त्या चक्क उद्धव ठाकरेंनाच ऐकवताना दिसतायत. तो video काय आहे हे बघूयात.
इकडं उद्धव ठाकरे बोंबा मारतायत की दहीहंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय शंभर वेळा कर, फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची तू. मी महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र माझा आहे. इथल्या मराठी माणसावर अन्याय मी होऊ देणार नाही. मी इथे कुठल्याही गुज्जू आणि उडप्यांचे अतिक्रमण होऊ देणार नाही. मी मी मराठी भाषेचा फार मोठा चहेता आहे. अब उन्हीं के पोते आदित्य ठाकरे वो वर्ली से खड़े हैं और उनके दादा जो कभी कह रहे थे बजाओ पुंगी और भगाओ लुंगी, वही बजाओ पुंगी और भगाओ लुंगी के कहने वालों के पोता साहब आदित्य जी अब लुंगी पहनकर लुंगी डांस कर रहे हैं और वनक्कम परली वनक्कम परली कह रहे हैं. क्या इस पर सोचना पड़ेगा? ये अपनी ही आइडियोलॉजी को किस तरह से कॉन्ट्रडिक्ट करते हैं कि लोकसभा के समय पर जब उर्मिला मातोंडकर कांग्रेस के टिकट पर खड़ी रही थी, तब उर्मिला जी की शादी कैसे मुसलमान से हुई, इस पर ये बात कर रहे थे, लव जिहाद की बात कर रहे थे. ए हिंदुत्ववाद्यांनो, मुसलमानाशी लग्न केलेल्या बाईला तुम्ही मतं देणार का? इस तरह की जहरीली बात ये शिवसेना रख रही थी. वही शिवसेना अगर आज दीपाली सय्यद जी को यहाँ टिकट देती है तो अब लव जिहाद की फिलोसॉफी कहाँ गई उनकी? आमच्या गावाकडे अशी म्हण आहे की निनांद्याला बारा बुद्ध्या असतात. ज्याला नांदायचंच नसतंय त्याला बारा बुद्ध्या सुचतात. तशी बारा कारणं सांगितली या लोकांनी, त्यातली फक्त दोनच कारणं घेणार आहे आणि थांबणार आहे. त्यातलं पहिलं कारण यांनी सांगितलं की आम्ही हिंदुत्वासाठी गेलेलो आहोत, आम्हाला हिंदुत्व जपायचं होतं. खरंच खरंच या लोकांना हिंदुत्व जपायचं होतं? तानाजी सावंत असतील, गोगावले असतील, शिरसाट असतील, अब्दुल सत्तार असतील, ही सगळी चिल्लर कंपनी त्यांच्या मतदारसंघात जाऊन निपटेल मी, त्यावर बोलायचंच नाहीये. पण दोन गोष्ट लोकांना बोललं पाहिजे. किरण पावसकरने म्हणावं हिंदुत्वासाठी चाललोय. अरे किरण पावसकर, तुम्ही शिवसेनेत होतात. सन्माननीय अजितदादांनी विधान परिषदेचं चॉकलेट दिल्यावर सहा वर्ष राष्ट्रवादीत गेलात.
मग मिंधे गटाकडे आलात. सहा वर्ष पावसकर तुमचं हिंदुत्व कुठल्या खुंटीला टांगून ठेवलं होतं तुम्ही? नारायणराव, तुमच्या दोन वाह्यात बाजार बुनग्यांवर बोलायचंच नाहीये मला. पण नारायणराव, तुम्ही शहाणे सुरते आहात हो, शहाणे सुरते आहात. तुम्ही म्हणावं हिंदुत्वासाठी नारायण राणेंनी, आणि नारायण राणेंनी म्हणायचं की काय शिवाजी पार्कवर जाऊन सोनियांचा विचार ऐकायचाय का? विसरलात नारायणराव? त्याच सोनियाजींच्या पायावर लोटांगण घालत गेली दहा वर्ष, दहा वर्ष तुम्ही आमदारकी, खासदारकी, महसूल मंत्री पद भोगली. तुम्ही शेंड्यावर शहाणं होऊन सांगायचं आम्हाला हिंदुत्वासाठी म्हणून. रामदास कदम आहे ना? रामदासजी, तुमचं हिंदुत्व जेव्हा शिवसेनेला ब्लॅकमेल करून दोन ते तीन वेळा राष्ट्रवादीत जाण्याची धमकी दिली तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठं गहाण ठेवलं होतं? आता आम्ही काय बगलत रेडिओ ठेवतो का आम्ही धोत्रावर इन करतो? हा? का कानात बिडी आहे आमच्या? हे कळत नाहीये काही. काय नाटक चाललंय हे? आम्ही हिंदुत्वासाठी आलेलो आहोत. आम्ही तुम्ही हिंदुत्वासाठी आलात, उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही. अरे उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे काय केलं? उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे काय? हिंदू धर्माचा त्याग करून इतर धर्माचा स्वीकार केला का? उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं म्हणजे तुमच्या लेखी नुपूर शर्मा सारखी विघटनवादी चिल्लर आणि थिल्लर भाषा केली नाही, ही त्यांची चूक आहे का? हिंदुत्व सोडलं म्हणजे काय केलं? माय बापाच्या इमानदारीनं मिंधे गटातल्या तमाम लोकांनी आणि त्यांचा म्होरक्या आणि कळसूत्री बाहुल्यांचा सूत्रधार असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी आपल्या अंतकरणावर हात ठेवावा. ज्या कुठल्या सर्वात्मकाला, सर्वेश्वराला, परमेश्वराला, परमपित्याला तुम्ही मानता, नसेल माना, जो कुणी तुमच्या कुटुंबातला तुमचा सदस्य असेल, तुमचा नूरे नजर लगते जिगर असेल, त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही सांगा, फार तुम्ही हिंदू धर्माचे भोक्ते असाल, हिंदू धर्मातला असा कोणता ग्रंथ आहे, कोणती श्रुती आहे, कोणतं पुराण आहे, कोणता वेद आहे, कोणता ग्रंथ आहे की ज्या ग्रंथामध्ये सच्चा हिंदू होण्यासाठी इतर धर्मांचा कट्टर द्वेष केला पाहिजे? हिंदू धर्मातली कोणती ओवी, कोणता श्लोक, कोणता अभंग, कोणतं स्तोत्र आहे की कडवा हिंदू होण्यासाठी तुम्हाला मुसलमानांचा, ख्रिश्चनांचा, बौद्धांचा द्वेष केला पाहिजे? अरे तुम्हाला जर हिंदुत्व कळलं असतं ना तर वसुदेव कुटुंबकम माता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, हे विश्वची माझे घर, ही सगळ्यांना सामावून घेणारी हिंदुत्वाची संकल्पना तुम्हाला कळली असती, जी सर्वांना सामावून घेणारी हिंदुत्वाची संकल्पना घेऊन सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे निघालेले आहेत. तुम्ही सांगता, तुम्ही सांगता हिंदुत्वाबद्दल आणि तुम्ही बोलता. अरे हिंदुत्वाला तुम्ही कलंक लावला, कलंक.